आता कुत्र्यांबद्दल जर सांगायचं झालं तर सावेडी परिसरामध्ये माणसं कमी दिसत आहेत पण कुत्रे जास्त दिसत आहेत. आणि छोट्या मुलांना शाळेत जाणं आहे, क्लासला जाणं आहे, ट्युशन वगैरे जातात मुलं, सायकलवर जातात मुलं, तर ही कुत्रे त्यांच्या मागे धावतात. बरं, एक नाही धावत आहे, चार चार पाच पाच कुत्रे त्यांच्या पाठीमागे धावतात. आता ही लहान मुलं घाबरतात, पडतात, लागतं त्यांना. या गोष्टीची दखल पालिकेने घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे?
लहान मुलं बिनधास्त खेळू शकत नाही, त्यांच्या अंगावर धावून वगैरे जातात.
तर आम्ही आमचं स्वतः सगळे कुत्रे गोळा करून गाडीत भरून पालिकेमध्ये सोडून देऊ. मग ते एक दिवस ते कुत्र्यांबरोबर आयुक्तांनी राहून दाखवायचं.
अहिल्यानगर शहरात दिवसेंदिवस कुत्र्यांची मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण होत चालली आहे, कारण नागरिक यांच्याकडून जास्त प्रतिक्रिया येत आहेत की कुत्र्यांचा त्रास आम्हाला मोठ्या प्रमाणात होत चाललाय. आणि याच विषयांवर आज आपण बिस्ताबाग या ठिकाणी आलो आहोत. कुत्र्यांचा त्रास तरी काय होतो हे आपण त्यांच्याकडून जाणूनच घेणार आहोत, पण त्याआधी माझ्यासोबत आता नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना तरी नागरिकांच्या काय तक्रारी आलेल्या आहेत. नमस्कार सर, स्वागत आपलं news today 24 मध्ये.
नमस्कार.
मला सांगा की आता कुत्र्यांचा नागरिकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे, लहान लेकरांना देखील कुत्रे मोठ्या प्रमाणात दुःख पोहोचवत आहेत, तर त्याबद्दल काय प्रतिक्रिया देणार?
मॅडम, कुत्र्यांची भयानक दहशत निर्माण झालेली आहे. आम्ही वारंवार पालिकेकडे जे कुत्र्यांसंबंधी आहेत, जे सध्या आपले आरोग्य अधिकारी प्रभारी आहेत राजूरकर सर, तर यांच्याकडे कुत्र्याच्या विभागाचा चार्ज आहे. त्यांच्या खालोखाल डॉक्टर 10 तोंडे आहेत आणि बाकीची यंत्रणा आहेत. त्यांना वारंवार तक्रारी देऊनही ते बऱ्याचशा परिसरातील कुत्रे उचलत नाही आहेत. रात्री अपरात्री ज्यावेळेस महिला भगिनी गाडींवर न येतात तर कुत्रे आडवे पळतात, त्यामुळे घाबरून अनेक अपघात होत आहेत. आपण पाहतो की परिसरामध्ये महिलांना संध्याकाळच्या टाईमला बाहेर निघणंही यामुळे मुश्किल झालेलं आहे. म्हणजे खरं तर आज नागरिकामध्ये कुत्र्यांची भयानक दहशत निर्माण झालेली आहे. आणि आम्हाला आयुक्त साहेबांना सांगणं आहे की आपण ह्या गोष्टीमध्ये लवकरात लवकर लक्ष घालून जर कुत्र्यांचा योग्य तो प्रतिबंध केला नाही तर आम्ही आमच्या सर्व नागरिकांसह महिला भगिनींसह मोठं आंदोलन लवकरच करणार आहोत. तर असा आम्ही आज पालिकेला इशारा देत आहोत.
बरं, कशा प्रकारे उपाययोजना केली पाहिजे, काय सांगाल याबद्दल?
तर याच्याबाबत जे सर्व कुत्रे आहेत आपले परिसरातले, तर हे सर्व कुत्रे उचलून नेऊन यांचं निर्बीजीकरण करून तर यांचं व्यवस्थित नियोजन तिथे जे पिंपळगाव भागामध्ये आपली पालिकेची जागा आहे आणि पूर्वी हे निर्बीजीकरणाचं काम चालू होतं, परंतु हे काम पूर्णपणे ठप्प झालेलं आहे, सर्व यंत्रणा बिघडलेल्या आहेत. तर त्यामुळे नागरिकांना या कुत्र्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. हे जाता येता लहान मुलं असतील, महिला भगिनी असेल तर यांना यांचा खूप प्रमाणात, प्रचंड प्रमाणात त्रास होतो आणि याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा. निर्णय जर योग्य झाला नाही तर सर्व आम्ही वार्डातील नागरिक असेल, महिला भगिनी यांच्यासह मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत आणि पालिकेतच हे मोकाट कुत्रे नेऊन सोडणार आहोत.
गुलमोहर रोड येथे देखील एका 3 वर्ष बालकावर एका कुत्र्याने हल्ला केला, पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे तो टळला. आता आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया काय ते जाणून घेऊयात. काका, मला सांगा की कुत्र्यांचा काय त्रास आहे सध्या कॉलनीमध्ये?
अहो, काय त्रास नाही तो विचारा आम्हाला. रोज आम्हाला रात्री रात्री झोपून देणार ते. त्यांच्या आवाजाने लोकांच्या झोपा मोड होऊ लागल्या, लहान मुलांना त्रास आहे. आता हे बघा तुम्ही आमच्या समोरच बघा, आता घरामध्ये दुकान आहे, आतमध्ये बघा ते कुत्रे वर खाली ते सतत करतात. आता अजून काय काय तुम्हाला सांगायचे त्याच्याबद्दल?
बरं, काय वाटतं शासनाकडून काय आता याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे?
बरं, आता याच्या आधी आम्ही 2-3दा तक्रारी केल्या आणि सागर बोरुडे यांना बी आम्ही तक्रार केली होती. त्यांनी एकदा दोनदा ते लोक कुत्रे पकडणारी माणसं पाठवून दिले.
हां,
बरं, त्या लोकांना आम्ही सांगितलं, रिक्वेस्ट केली की हे असे इथून धरून घेऊन जावा, तर ते काय करतात, थोड्या वेळ इथून बघतात, काही दोन कुत्रे सापडले तर सापडले, नाही तर ते सोडून तसे परत निघून जातात.
आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय काकू, काय सांगणार कुत्र्यांविषयी, काय बोलणार तुम्ही?
आमच्या आशियाना कॉलनीमध्ये भरपूर कुत्रे झालेले आहेत. लहान मुले जेव्हा बाहेर येऊन खेळतात त्यावेळेस प्रत्येक पालकांना त्यांच्या काळजीसाठी बाहेर बसणं अनिवार्य झालेलं आहे. कारण जर मुलांच्या अंगावर ते धावले आणि मुलांना चावलं तर त्याचा धोका सर्वांनाच होऊ शकतो. आणि रात्री अपरात्रीसुद्धा ते घरामध्ये घुसून आमच्या घरातल्या वस्तू अस्ताव्यस्त करणे किंवा अंगावर धावून येणे ह्या असे प्रकार घडत असतात.
तुमच्या काय प्रतिक्रिया कुत्र्यांवर? नाही, हातात राहू.
आमच्या भरपूर प्रतिक्रिया आहेत. या सावेडी भागामध्ये कुत्र्यांची लोकसंख्या भरपूर झालेली आहे आणि त्याच्यामुळे कसं आहे, वयोवृद्ध लोक बाहेर बिनधास्त फिरू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
रात्रीच्या वेळेस भिंतींवरनं वर चढतात ते, प्रत्येकाच्या ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत त्या वरबडून घेतात.
हम्म, हम्म. हां,
लहान मुलं बिनधास्त खेळू शकत नाही, त्यांच्या अंगावर धावून वगैरे जातात. तर याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा.
चालेल. अजून आहेत आपल्यासोबत. काय सांगणार, कुत्र्यांचा काय त्रास होतो सध्या?
आता त्रास म्हणजे आम्हाला असा आहे, आम्ही आमचे जे कचऱ्याचे जे डबे असतात ना, ते पूर्ण सगळे आमच्या पार्किंगमध्ये सांडून देतात आणि सकाळी उठून आहे ना, पहिल्यांदा आम्हाला दार उघडलं की कचरा दिसतो आणि तो कचरा आम्हाला भरत बसावा लागतो. बरं, ते तर होतंय होतंय आणि कुत्रे म्हणजे डायरेक्ट आमच्या आमच्या कंपाऊंडमध्ये डायरेक्ट आतमध्ये येऊन बसतात. मग खूपच त्रास झालेला आहे. पण पालिकेने लवकरच नाही का म्हणजे आमचा हे कुत्र्यांचं जे काय आहे हे पटकनच लवकरात लवकर याचा काहीतरी निर्णय लावा.
पाहू शकता तो कुत्रा जिन्यावरती उभा आहे.
आता कुत्र्यांबद्दल जर सांगायचं झालं तर सावेडी परिसरामध्ये माणसं कमी दिसत आहेत पण कुत्रे जास्त दिसत आहेत. महत्त्वाचा हा विषय. आणि छोट्या मुलांना शाळेत जाणं आहे, क्लासला जाणं आहे, ट्युशन वगैरे जातात मुलं, सायकलवर जातात मुलं, तर ही कुत्रे त्यांच्या मागे धावतात. बरं, एक नाही धावत आहे, चार चार पाच पाच कुत्रे त्यांच्या पाठीमागे धावतात. आता ही लहान मुलं घाबरतात, पडतात, लागतं त्यांना. ह्या गोष्टीची दखल पालिकेने घ्यायला पाहिजे की नाही पाहिजे? आणि पालिकेला जर ही जबाबदारी दिलेली आहे, वारंवार नागरिक तक्रार करतायत, तर याचं त्यांनी काहीतरी करायला पाहिजे ना पालिकेने. का नाही तर मग जर ही जनता संतापली, वॉर्डमधले मेंबर संतापले, तर आम्ही आमचं स्वतः सगळे कुत्रे गोळा करून गाडीत भरून पालिकेमध्ये सोडून देऊ. मग ते एक दिवस ते कुत्र्यांबरोबर आयुक्तांनी राहून दाखवायचं.
कुत्र्यांबाबत समस्या सर्वांनी ऐकल्या आहेत, सर्व पब्लिक लोकांनी सांगितलेल्या आहेत. महापालिकेला एवढीच विनंती की लवकरात लवकर ह्या कुत्र्यांचा बंदोबस्त करून इथली ही समस्या टाळावी आणि सर्वांना कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा.
त्या बाबतीत काय आता हे सकाळ संध्याकाळ फिरायला जाणं वगैरे हे ज्येष्ठांनासुद्धा खूप आता म्हणजे जिकिरीचं झालेलं आहे.
जेवण झाल्यावर शतपावलीला जातात तेव्हा पण.
हो, शतपावलीला सुद्धा जाणं अवघड झालेलं आहे. संध्याकाळी म्हणा किंवा सकाळी पहाटे फिरायला जाणे ते तर शक्यच नाही राहिलं आता. कुत्रे फार मागं लागतं ते. आता एवढ्यातच आम्ही पाहिलं दिवसासुद्धा कुत्रे म्हणजे अगदी नको असे करून टाकलेले, पोरांना बाहेर सोपं नाही राहिलेलं. म्हणजे आम्ही काठी घेऊन सारखं फिरत होतो. आमचे हे बोंगे सरकार, आम्ही काठी घेऊन त्या कुत्र्यांच्या मागं लागत होतो. इथपर्यंत दिवसा ही परिस्थिती होती, तर संध्याकाळी आणि रात्री तर शक्यच नाही इकडं चालणं फिरणं.
4 दिवस.
सध्या नागरिकांची तळतळ तर चालूच आहे. तर अजून या सगळ्या विषयावरती काय आता निष्कर्ष म्हणून काय बोलणार?
जसं आता आमच्या महिला भगिनी म्हटल्या की ते संपूर्ण कुत्रे आम्ही आयुक्तांच्या दालनात सोडून देऊ आणि पालिकेच्या जे त्याचे प्रमुख येतं त्या सर्व लोकांनी एक दिवस कुत्र्यांबरोबर राहून दाखवावं. आम्ही अत्यंत तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन लवकरच काही उपाययोजना झाल्या नाही तर तो सर्व लोकांना, महिला भगिनींना घेऊन करणार आहोत, असा आम्ही पालिकेला निर्वाणीचा इशारा देत आहोत.
सध्या नागरिकांनी आंदोलनाचा इशारा तर दिलेलाच आहे, पण पालिकेने सुद्धा कुत्र्यांबरोबर राहून दाखवा असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. नागरिकांच्या मागण्यांकडे मनपा दुर्लक्ष करत आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतोय. या सर्व रिपोर्टसह मी Saloni Khindari, news today 24, Ahilyanagar.